आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी 5 धरणे कोणत्या जिल्ह्यामधून येतात आणि त्यांचा जलसाठा किती आहे, चला मॅप ॲनिमेशनद्वारे पाहूया. पण पाहण्याआधी अशाच मॅप ॲनिमेशन व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो नक्की करा. नंबर 5 वर येतं इसापूर धरण. हे धरण हिंगोली आणि यवतमाळ या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. या धरणाचा उपयुक्त जलसाठा 33 TMC इतका आहे, तर एकूण जलसाठा 44 TMC इतका आहे. पुढे नंबर 4 वर येतं तोतलाडोह धरण. हे धरण महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असून महाराष्ट्रातल्या नागपूर जिल्ह्यामध्ये हे धरण येतं. या धरणाचा उपयुक्त जलसाठा 38 TMC इतका आहे, तर एकूण जलसाठा हा 43 TMC इतका आहे. नंबर 3 वर येतं उजनी धरण. हे धरण पुणे जिल्ह्यातील इंदापूर आणि सोलापूर मधील टेंभुर्णी या दोन शहरांच्या मध्ये येते. या धरणाचा उपयुक्त जलसाठा हा 53 TMC इतका आहे, तर एकूण जलसाठा हा 110 TMC इतका आहे. त्यानंतर नंबर 2 वर येतं जायकवाडी धरण. हे धरण अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. या धरणाचा उपयुक्त जलसाठा 76 TMC इतका आहे, तर एकूण जलसाठा हा 102 TMC इतका आहे. आणि नंबर 1 वर येतं कोयना धरण. हे धरण सातारा जिल्ह्यामध्ये असून या धरणाचा उपयुक्त जलसाठा हा 93 TMC इतका आहे, तर एकूण जलसाठा हा 105 TMC इतका आहे. या धरणांमध्ये तुम्ही कोणत्या धरणाचं पाणी पिता हे कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.